हाय, हॅलो, नमस्कार. तर बघा आता ट्रेंडिंगमध्ये काय आहे, लेस असलेल्या साड्या, पायपिंग असलेल्या साड्या किंवा नवीन ट्रेंडिंग साडी जी गोल्डन साडी चालली त्याला बघा प्लास्टिकमध्ये गोल्डन लेस येते, या साड्यांचा ट्रेंड चालू आहे. त्या साड्या आपण पिको फॉलला देताना काय पिकोच्या मशीनवर देऊ शकत नाही, कारण की मशीन पण खराब होणार आणि फॉल पण व्यवस्थित बसले जाणार नाही, तसेच आपल्या साडीची लेसही खराब होणार. आता या ठिकाणी मी तुम्हाला ही साडी दाखवत आहे. या साडीला पूर्ण पूर्ण साडीला रेड कलरची लेस आहे, बांधणीची साडी ही. तर या साडीला लेस रेड कलरची आणि साडी येल्लो कलरची. तर येल्लो कलरच्या साडीवरती आता जर मी खाली रेड कलरच्या लेसवरती जर पिको करेल तर साडीचे पूर्ण फिनिशिंग जाणार, साडी व्यवस्थित दिसणार नाही. तर मी इथं बघा जशी जी लेस लावलेली येल्लो कलरची शिलाई त्याच ठिकाणी मी अगदी व्यवस्थित अशी फॉल चिपकवून घेत आहे. येल्लो शिलाईवरतीच माझी येल्लो कलरचा फॉल आणि येल्लो कलरची शिलाई येणार आहे. तर ही पूर्ण पा पाच नंबर शिलाई म्हणा किंवा तुम्ही अडीच नंबर तीन नंबर शिलाईने पूर्ण फॉल चिपकवू शकता. हा ही ट्रिक वापरल्यामुळे काय होतं, आपली साडी खराब होत नाही. प्लस आपण साध्या मशीनवर पण ही साडी पिकोफॉल करू शकतो. तसेच आपण ज्या साड्यांना बॉर्डर आहे, लेस आहे, त्या साड्यांची अजिबात फिनिशिंग खराब होत नाही. त्यासाठी त्यासाठीच हा ऑप्शन आहे की साडी ला व्यवस्थित मशीनवरती आपली लेस सोडून किंवा लेस किंवा लेस किंवा पायपिंग बरोबर तंतोतंत त्या शिलाईवर शिलाई आली पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण साडीला मी येल्लो कलरच्याच बॉर्डरवरती फॉल बसवणार आहे. जी लाल कलरची जी लेस आहे ती माझी बरोबर खाली तशीच राहणार आहे, त्यामुळे लाल कलरच्या लेसची अजिबातही फिनिशिंग खराब होणार नाही. पूर्ण मी फॉल अशा प्रकारे बसवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम थोडा थोडा किती मी लय त्याला पाच ते दहा इंच फॉल पकडून पकडून फॉल इथे बसवून घेतलेला आहे. पूर्ण साडीला अशाच प्रकारे मी मी इथे तीन नंबर टिप मारलेली आहे. पाच नंबर टिप जर मारली तर साडीला दोन्ही बाजूने हात शिलाई करायला लागेल. तर मी या ठिकाणी तीन साडेतीन नंबरची टिप मारल्यामुळं मला रेड कलरच्या लेसवरती काही हात शिलाई वगैरे काही करायची गरज नाही. लेस पण बरोबर माझी खाली सुटलेली आहे. मी येल्लो कलरच्या शिलाईवरती शिलाई दिलेली आहे. अशा प्रकारे ज्या बॉर्डरच्या, लेसच्या, पायपिंगच्या साड्या येतात त्याला आपण सिंपल मशीनवरतीच फॉल बसवायचा असतो. बघा तुम्ही कुठेही रेड कलरचा लेसवरती आपली फिनिशिंग गेलेली नाही, टिपसुद्धा रेड कलरच्या शिलाईवर आली नाही, येल्लो कलरच्या शिलाईवर येल्लो कलरची शिलाई आलेली आहे आणि फॉल पण बरोबर बॉर्डर सोडून बसवला गेलेला आहे.
आणि फॉल चिटकवताना कधीही समोरच्या बाजूली बाजूनी साडीचं पहिले पुढे दहा इंच अंतर सोडून नंतर फॉल बसवायचा असतो. आणि फॉल दोन्ही बाजूनी पहिल्या साईडला पण एक इंच दुमडायचा असतो आणि ज्या ठिकाणी लाय लास्ट एंड येईल त्या ठिकाणी एक इंच दुमडून घ्यायचा, त्यामुळे फिनिशिंग अगदी छान येते. आता इथं मी या ठिकाणी पाच नंबर टीप मारून घेणार आहे. ही ट्रिक वापरल्याने काय होतं, आपण खूप साऱ्या साड्या एक दीड तासातच तयार बनवू शकतो. ज्यामुळे काय होतं, आपल्याला पाटावर साडी ठेवून हातशिलाई करायची गरज येत नाही. पाटावर ठेवून ज्यावेळेस आपण हातशिलाई करतो तेव्हा प्रत्येक वेळेस हात मारून घ्यायला लागतो किंवा खालच्या बाजूने घोळ आला आहे की नाही हाताने प्रेस करायला लागतं, बघायला लागतं. कधी कधी फॉल खालीवर होतो, सरकतो, हातशिलाई तिरकी वगैरे येते. तसेच या ठिकाणी जर मी ही पाच नंबर टीप मारलेली आहे यामुळे माझी काय होणार, हातशिलाई एकदम लाईनीत येणार आणि फॉल एकदम सरळ लाईनमध्ये बसवला जाणार. त्यामुळे साडीत पुन्हा पुन्हा चेक करायची गरज येत नाही. एकदा फॉल बसवला, हात शिलाई केली आणि पाच नंबर शिलाई खोलून टाकली की आपली साडी लगेच तयार होऊन जाते. अगदी सोपी पद्धत आहे ही. यामुळे आपण खूप साऱ्या साड्या फटाफट करू शकतो. या पद्धतीमुळे मी तर एक दीड तासामध्ये दहा ते पंधरा साड्या पिकोफॉल करते. तुम्ही किती करता हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या एका दिवसाला किती साड्या पिकोफॉल करून होतात तेही सांगा. माझ्याकडे पिकोफॉलच्या साड्यांचा स्टॉक जास्त असल्यामुळे मला जास्त साड्या पिकोफॉल डेली करायलाच लागतात आणि असं केल्यामुळे माझ्या साड्या लवकर लवकर पाच नंबरची टिप देते, त्यामुळे लवकर लवकर साड्या हातशिलाई करूनही होतात. साड्यांना कधी घोळ पडत नाही किंवा कुठे घड्या वगैरे पडत नाही. अगदी व्यवस्थित फॉल पण लावला जातो, हातशिलाई पण एकदम सरळ लाईनमध्ये होती. अगदी व्यवस्थित असा फॉल लागलेला आहे, कुठेही साडीला घडी पडलेली नाही, घोळ आलेला नाही. हातशिलाई करताना एकदम फास्ट हातशिलाई होऊन जाते, चेक करायची गरज येत नाही. ज्या प्रकारे ज्या प्रकारे आपण ब्लाऊजच्या बाहीला किंवा पाठीला हातशिलाई करतो तशाच प्रकारे तुम्ही साडीलाही हातशिलाई करायची आहे. अगदी सोपी आणि फास्ट पद्धत आहे पिकोफॉल लावण्याची. यामुळे साड्या लवकर लवकर उरकतात.
बघा इथे आता हात शिलाई झाल्यानंतर मी पूर्ण पाच नंबर शिलाई काढून घेत आहे. अगदी मोठी पाच नंबर स्टिप मारायची, त्याच्यामुळे साडी खराब होण्याची टेन्शन राहत नाही. आणि पाच नंबर शिलाई खुल्ली फास्ट जाती, पटकन खुल्ली जाती. अगदी छान पद्धतीत फॉल लावलेला गेला आहे. हात शिलाई एकदम सुंदर आलेली आहे आणि फॉल पण बघा एकदम छान, अगदी छान पद्धतीत लागला गेलेला आहे. बॉर्डरही बरोबर बाहेर राहिली, असं लक्षातही येत नाही का आपण फॉल साडीला बसवला आहे. एकदम छान पद्धतीने फिनिशिंग आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.